बावीस जानेवारी पासून आपल्या भेटीला येत आहे आणि त्यासाठीच हा पत्रकार परिषदेचा घाट आहे. आणि या सौभाग्यवती सरपंच या वेब सिरीजचे दिग्दर्शक संतोष कोल्हे सर, लेखक श्याम पेटकर सर, त्याचबरोबर सुप्रसिद्ध अभिनेते त्याचबरोबर सुप्रसिद्ध अभिनेते किशोर कदम सर, त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध अभिनेत्री देविका दफ्तरदार मॅडम आणि अश्विनी कुलकर्णी मॅडम यांचं सुद्धा अगदी सहर्ष स्वागत. आणि the one and only great Nagesh Bhosale sir यांचं सुद्धा अगदी सहर्ष स्वागत आहे. सर, कसे आहात? बऱ्याच अभिनंदन. येस, आणि आपलं सगळ्यांचंही अभिनंदन. आपण एक अप्रतिम अशी वेब सिरीज या निमित्ताने आणलेली आहे. मला खूप उत्सुकता आहे. अ, सुशील सर, मी आपल्याला विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं या वेब सिरीज विषयी आणि त्यानंतर सर्व कलाकार मान्यवरांना सुद्धा विनंती आहे त्यांनी याविषयीचा सगळा आपला जो काही अनुभव आहे तो सुद्धा आपण कथित करावा.
अल्ट्रा झकासवर जे काही वेबसिरीज आम्ही आणतो आहे ते सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेबसिरीज आणतो आहे. जसं पहिली आमची वेबसिरीज होती I P C, ती थोडी थ्रिलर आणि कोर्टरूम ड्रामा अशी काही होती. आणि एक नेक्स्ट आमचा प्रोजेक्ट जो असावा तो फार कॉमेडी असावा असा आमचा विचार होता. आणि हे सौभाग्यवती सरपंच जे आहे ते उत्तम कॉमेडी सब्जेक्ट आहे. म्हणजे आपण कम्पेअर करू शकत नाही, पण आपण म्हणजे हिंदीमध्ये एक सिरियल फार पॉप्युलर झाली होती कॉमेडी पंचायत, तर दिस इज मराठीची पंचायत असं तुम्ही सांगू शकता. म्हणजे आपण बघितल्यानंतरच ते माहिती पडेल. It's a very comedy satire. आणि दोन सरपंच आणि दोन सरपंचीनबाई, तुम्ही you can imagine एका गावामध्ये जर असले तर काय असू शकतं, काय होऊ शकतं, कोण कोणाचा कोण कोणावर दबाव टाकतो आहे, काय होत आहे, म्हणजे गोंधळच गोंधळ. तर I like the subject very much. आणि हा सब्जेक्ट डायरेक्टरनी जसं मला सांगितलं, रायटरनी सांगितलं, मला एकदम फर्स्ट प्रेझेंटेशनमध्ये मी त्यांना ओके केलं की yes, you can go ahead. आणि स्टार्स तर तुम्ही समजू शकता की ज्या स्टार्सनी डायरेक्टरला आणलेलं आहे that is unbelievable. आणि मला फार अपेक्षा आहे या सिरीजमध्ये लोकांना फार आवडेल, हे एवढंच मी सांगू शकतो. बाकी तर हे कलाकार लोक त्यांचे आपले स्वतःचे जे अनुभव असतील ते सांगतील. Thank you.
Kishore Kadam sir, आपल्यापासून सुरुवात. अ, नेमका हा रोल आपण निवडावा असं आपल्याला का वाटलं आणि या निमित्ताने परत एकदा देविका मॅडम आपल्या सोबत असणार आहेत स्क्रीन शेअर करण्यासाठी आणि तेही वेब सिरीजच्या माध्यमातून, काय सांगाल?
याच्या इमिजिएटली आधी आम्ही एक कोर्टरूम ड्रामा केलेला होता आणि अ, खूप वर्ष देविकाबरोबर काम करण्याची इच्छा होती माझी आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप स- म- खूप मजा आली काम करताना. स्क्रिप्ट पण छान होतं, डिरेक्टर सब्जेक्ट खूप वेगळा होता आणि अ, मी आतापर्यंत मोस्ट ऑफ the time मला गंभीर भूमिकांमध्ये सगळ्यांनी पाहिलेलं आहे. कॉमेडी मी खूप चांगला करू शकतो हे फार कमी जणांना माहिती आहे. फार वर्षापूर्वी काही येळकोट नावाचं नाटक आलं होतं, आणखीन एक दोन होतं. तर मी कॉमेडी खूप चांगला करू शकतो, पण काय माझ्या डिफॉल्ट चेहऱ्यावर सेटिंग असं आहे की एकदम गंभीर माणूस मी वाटतो. त्यामुळे मला कॉमेडी रोल देण्याचं रिस्क असाच डायरेक्टर घेऊ शकतो अं, जो स्वतःचा जीव धोक्यात घालेल. हा? तर संतोष कोल्हे यांचा जीव वर्षानुवर्ष धोक्यात आहे, तर त्यांना त्याची सवय आहे त्याच्यामुळे. आणि त्यांनी माझं काम पाहिलेलं आहे आणि ते माझ्यावर ॲज अन ॲक्टर म्हणून खूप प्रेम करतात आणि मित्र आहेत आमचे. आणि त्यांना असं वाटलं की अं, किशोर खूप चांगलं करू शकेल हा, आणि म्हणून त्यांनी हा रोल दिला. आणि हा क- म्हणजे कुठल्याही बोली भाषेमध्ये काम करताना एक वेगळी मजा येते. याच्यामध्ये जी वैदर्भीय अ, अ, खानदेशी भाषा जी काय आहे, वराडी वराडी भाषा जी आहे ती बोलायला खूप मजा येते.
विदर्भ वराडी.
त्या भाषेला एक काहीतरी एक एक वेगळं रिदम आहे त्याचा, त्याचा हेल आहे ते कर. आणि अ, एक ग्रामीण राजकारणामध्ये किती गमती जमती होत असतात आणि कितीही सरपंच बनला किंवा कुणीही बनला तरी ग्रामीण इरसालपणा आणि ग्रामीण इनोसन्स नावाची गोष्ट गावातल्या प्रत्येक माणसामध्ये आणि <clears throat> panchayat आणि ग्रामपंचायत, नगर परिषद याच्यावर बसलेल्या माणसांमध्ये असते. त्याचे रिपरकेशन घरामधल्या संबंधांवर सुद्धा होत असतात. अशी फार सुंदर अप्रतिम अशी कथा आपल्या श्याम पेठकरांनी लिहिलेली आणि त्यांनी डायलॉग्स लिहिलेले. आणि हे सगळं करताना अर्थातच वर्षानुवर्ष माझा मित्र असलेला नागेश भोसले हा याच्याबरोबर काम करायला आम्ही आ, याच्या आधी खूप एकत्र काम केलेलं आहे. पण आमच्या संबंधांमध्ये एवढंच सांगता येईल की आम्ही एकत्र काम नाही केलं त्याच्यापेक्षा जास्त मित्र आहोत, खूप वर्षांपासूनचे मित्र आहोत आणि एकमेकांच्या कामाबद्दल, एकमेकांच्या असण्याबद्दल आम्हाला खूप आदर आहे. आणि म्हणून ही सगळी टीम जुळून आली. अश्विनी बरोबर दुसरी फिल्म आहे माझी, अं, पहिली पण ती पण कॉमेडी होती. म्हणजे you are comedy lucky charm for me असं मला वाटतं.
आणि भाषाही वेगळी
भाषा त्याच्यातही आगरी भाषा होती. तर मी कॉमेडी करू शकतो हे मी याच्यामध्ये तुम्ही जर बघाल तर सिद्ध केलेलं आहे असं मला वाटतं आणि तुम्हाला खूप आवडेल. आणि सुशील सर जसं म्हणाले, खूप वेगळा सब्जेक्ट आणि हलकं फुलकं आयुष्य एकदम हसवून टाकणारं, आनंद देणारं असं हे प्रकरण आहे. तुम्हाला खूप आवडेल. देविका बरोबर अर्थातच काम करायला खूप आवडलं. संतोष बरोबर माझा हा दुसरा एक सिनेमा केला होता, हा दुसरा प्रोजेक्ट आहे. हे सगळं असं जुळून आलेलं आहे. आणि या प्रोजेक्टची सगळ्यात मोठी उपलब्धी म्हणजे श्याम पेटकर नावाचे खूप समृद्ध असे लेखक, एक माणूस माझे माझ्या आयुष्यात आले आणि माझे मित्र झाले. म्हणजे चांगल्या प्रोजेक्टमध्ये चांगल्या गोष्टी घडतात, त्याच्यापैकी माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही आलेला आहात, ही खूप महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
कारण त्याच्या आधी आपण भेटलेलो, गुलजारांच्या कार्यक्रम होता, गुलजारांसोबत तू कार्यक्रम केला होता कवितेचा नागपूरला.
त्यामुळे तुम हो
बघ तुला आठवण येते का?
हा हा तर या या का या दिवसांमध्ये आपण खूप जवळ आलो, तर खूप मजा आली आणि नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल.
खूप जवळ.